महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये अफूची लागवड करण्यास बंदी घातलेली असून बोधेगाव येथील बोधेगाव सोसायटीचे सदस्य गणेश नवनाथ घोरतळे यांनी आपल्या शेतामध्ये गट नंबर चारशे एक्कावन्नमध्ये चार गुंठ्यामध्ये अफूची लागवड केली. खबऱ्यामार्फत शेवगाव पोलीस स्टेशनला ही माहिती कळताच शेवगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी शेतावरती येऊन पाहणी केली असता त्यांना चार गुंठ्यामध्ये अफूची झाडं आढळून आली. ही अफूची झाडं पोलीस कर्मचाऱ्यांनी एका जागी जमा करून त्यांचे वजन केले असता त्यांचे वजन एकोणचाळीस किलो सहाशे पंच्याऐंशी एवढे भरले. शासकीय किंमत त्याची अकरा लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपये एवढी ठरवण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओलासर, पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उप उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे व पोलीस कर्मचारी यांच्याकडून ही कारवाई करण्यात आली. पुढील तपास पोलीस कसे लावतात याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. या घटनेमध्ये गणेश नवनाथ घोरतळे यांना अटक केलेली असून पुढील तपास धरमसिंग सुंदरडे करीत आहेत. कॅमेरामन दीपाली गायकवाडसह Sukhdev Gaikwad, M E W news, Shevgaon, Ahilyanagar.